कंबरदुखी, पाठदुखी, पाठीच्या मणक्याचा त्रास सुरू असणे, त्याचबरोबर पूर्ण पायाला बधीरपणा आल्यासारखं होणे, कमरेच्या खाली पाय प्रचंड दुखणे, प्रचंड वेदना होणे किंवा पायाला अचानक मुंग्या येणे, हे सर्व प्रकार जर तुम्हाला होत असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी मणक्याचे जे त्रास आहेत, मणक्याच्या त्रासामुळं होणारे जे परिणाम आहेत ते इथं सांगणार आहे. त्याच्यावर घरगुती उपाय आपण काय करू शकतो हे इथं मी सांगणार आहे. कारण माझा एक मागचा व्हिडिओ मी केला होता तो म्हणजे गुडघेदुखीवर घरगुती उपचार सांगितला होता. त्याच्यामध्ये एक तेल बनवायला सांगितलं होतं आणि त्या तेलाने कशा प्रकारे आपण मसाज केली तर तुम्हाला फायदा होऊ शकतो याबद्दल सविस्तर माहिती दिली होती. तर त्याचा खूप जणांना फायदा झाला. मला बऱ्याच जणांचे फोन कॉल्स आले आणि हे जे तेल बनवलेलं आहे तर त्याचा कसा फायदा झाला त्यांना हे त्याच्याबद्दल भरभरून सगळ्यांनी अभिप्राय नोंदवला आणि त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की या व्हिडिओमध्ये सुद्धा मी एक घरगुती तेल बनवायला सांगणार आहे आणि ती कशा पद्धतीने मसाज केल्यानंतर हे जे मणक्याचे त्रास आहेत ते तुमचे पूर्णपणे कमी होऊ शकतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा आणि आज जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण खूप पेशंटची तक्रार असते की पाय खूप दुखत आहेत, पाय गळायल्यासारखं होत आहेत, अचानक खूप मुंग्या येत आहेत, स्पेशली कमरेच्या खाली पायदुखी खूप वाढलेली आहे. आणि मग याचं कारण काय आहे हे आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर याचं कारण मणक्यामध्ये आढळून येतं. बऱ्याच वेळा मणक्यामध्ये गॅप असतो, मणक्यामधली जी गादी आहे ती तिची झीज झालेली असते. म्हणजे जो आपला मणका असतो तो एकावर एक अशी हाडे बसून तयार झालेला असतो आणि त्याच्यामध्ये स्पायनल कॉर्ड असतो. तर बऱ्याच वेळा काय होतं, काही कारणांमुळं म्हणजे बसायची चुकीची पद्धत असू द्या किंवा लाईफस्टाईल चुकीची असली तुमची किंवा खूप जड उचलण्याचं काम असू द्या किंवा एखादा ॲक्सिडेंट झालेला असेल तुमचा, तरी देखील ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या व्हर्टिकल कॉलमवर होतो, आपले जे मणके आहेत त्याच्यावर होतो आणि मणक्याची झीज सुरू होते हळूहळू. त्याच्यामुळं त्याच्यामधनं निघलेल्या ज्या नसा आहेत ज्या पायापर्यंत किंवा हाताला गेलेल्या आहेत तर त्याला वेदना होतात. ते दाबल्या गेल्यामुळं त्या ज्या नसा आहेत त्या दुखायला जातात आणि त्याच्यामुळं पायदुखी असू द्या किंवा हातदुखी किंवा इतर जे त्रास आहेत ते सुरू होतात. मग या सगळ्यावर आपल्याला उपचार करायचा असेल तर आपण आधी काय पाहिलं पाहिजे की आपलं बसण्याची पोझिशन व्यवस्थित आहे का, किंवा आपल्याला आपल्या हाडांची जी झीज झाली आहे ती भरून आणण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर यासाठी किंवा बरेचसे त्रास होतात, म्हणजे स्पॉन्डिलायसिसचा त्रास असू द्या, सायटिका असू द्या, म्हणजे कमरेच्या एका साईडला एक शीर खूप दुखावली गेलेली असते आणि ती शीर कायम दुखत असते. चालताना, खाली बसताना, उठताना ही शीर आखडली जाते किंवा कंबरदुखी असते, प्रचंड पाठदुखी असते. मग हे जे सगळे त्रास आहे किंवा स्नायू जखडल्यासारखे जातात, स्नायू ओढले जातात, ताणले जातात, हे सगळे प्रकार आहेत. हे कमी करायचे असतील तर आपण बऱ्याच वेळा डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्ही म्हणजे पेनकिलर घेता आणि ते थोड्या वेळेपुरतं तुमचं हे त्रास कमी होतो, पण तो त्रास पूर्णपणे कमी करायचा असेल तर काही गोष्टी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी इथे एक तेल बनवायला तुम्हाला शिकवणार आहे आणि खूप घरगुती साध्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींपासून हे तेल बनवायचं आहे आणि एका प्रकारे मसाज करायचा आहे आपल्या मणक्याच्या साईडला.
जेणेकरून तुमचा हा त्रास हळूहळू कमी होणार आहे. तर नक्कीच बऱ्याच वेळा हे जे त्रास आहेत ते सुरू झाल्यानंतर आपण एक्सरे करतो, MRI करतो, मग त्याच्यामध्ये मणक्यामध्ये गॅप सांगितला जातो किंवा मणक्याची झीज झालेली असते, मणक्याच्या जे शिरा आहेत त्या दबल्या गेलेल्या असतात. मग हा जो प्रकार आहे तो कमी होण्यासाठी फक्त पेनकिलर घेणं योग्य नाही. त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं आहे, जसं की आपला आहार चांगला ठेवला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असेल, आपल्याला जे काही गरजेचे न्यूट्रिशन आहे ते जर आपल्याला आपल्या आहारातनं रेग्युलरली मिळाले नाही तरी देखील ही झीज वाढत जाते. जसे की कॅल्शियम आहे, त्याच्यानंतर आयर्न आहे, झिंक आहे, सोडियम आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे न्यूट्रिशनमध्ये मल्टीविटॅमिन्स आले, त्याचबरोबर न्यूट्रिशनमध्ये मायक्रो न्यूट्रिएंट्स आहेत किंवा मिनरल्स आहेत, हे सगळे घटक आपल्या आहारामध्ये आपल्या खाण्यामध्ये असणं गरजेचं असतं. पण आपण एवढं त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि हे दुर्लक्षित करणं आपल्या खरं तर अंगलट येतं आणि पुढं जाऊन जसं जसं आपलं वय वाढेल तसं तसं आपल्या शरीराची किंवा आपल्या हाडांची झीज होत राहते आणि आपल्याला हे त्रास जास्त जाणवत राहतात. त्याच्यामुळे नक्कीच आपल्या आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे व्यायाम. बऱ्याच वेळा त्रास सुरू झाल्यानंतर व्यायाम केला जातो, तर तसं न करता तुमचं जर वय कमी असेल तर तुम्ही सुरुवातीपासून व्यायाम जर सुरू केला तर आपल्याला पुढं जाऊन हे त्रास होणार नाहीत. त्याच्यामुळे व्यायाम खूप गरजेचा आहे. तर मी इथं दोन व्यायाम प्रकार इथं सांगणार आहे, ते जर तुम्ही रेग्युलरली केले आणि हळूहळू त्याची म्हणजे पहिल्यांदा एक सेट करू शकता, नंतर 3 सेट, नंतर 7, 10 असं सेट्स वाढवायचे आहेत. 10-10चे सेट्स आहेत ते तुम्ही हळूहळू वाढवायचे आहेत. हे जर तुम्ही रेग्युलरली केलं तर नक्कीच त्याचा पण तुम्हाला फायदा होईल. तुमचे जे मणक्याचे त्रास आहेत ते नक्कीच कमी होताना दिसते. तर घरगुती उपायांमध्ये आपण एक तेल बनवणार आहे, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते मी आधी सांगते. त्याच्यासाठी तीळ तेल लागणार आहे अर्धी वाटी. त्याच्यानंतर प्रत्येकी एक एक चमचा आपण जिरे 1 चमचा घ्यायचा आहे, ओवा, त्याचबरोबर मोहरी, मेथीदाणे 1 चमचा घ्यायचा आहे आणि बडीसोप 1 चमचा घ्यायची आहे. हे सगळं एक एक चमचा घ्यायचा आहे. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि एक ते 1.5 इंच आलं घ्यायचं आहे. आलं आणि लसूण सोडून इतर जे घटक आहेत त्याची अशी फाईन पावडर बनवून घ्यायची आहे, एका कंटेनरमध्ये ठेवायची. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला तेल बनवायचं आहे त्यावेळेस 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं हे घ्यायचं आहे. ते थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, ओबडधोबडच ठेचायचं, खूप जास्त फाईन पेस्ट करायची गरज नाही. अशा रीतीने ठेचून घ्यायचं. त्यानंतर तेल बनवण्यासाठी कढई घेतली आहे. मी लोखंडी कढईचा वापर करत आहे. लोखंडी कढई नसेल तर दुसरी कुठलीही घेऊ शकता. त्याच्यामध्ये अर्धा वाटी मी तीळ तेल घेतलं आहे. थोडं थोडं बनवून ठेवायचं, एकदम जास्त तेल बनवून ठेवायचं नाही, जसं लागेल तसं. त्याच्यामध्ये ही ओबडधोबड लसूण आलं ठेचून घेतलेलं आहे ते टाकलं आहे. आणि त्यानंतर आपण जी पावडर बनवलेली आहे ती 1 चमचा पावडर, पोह्याचा 1 चमचा घ्यायचा आहे, ती टाकायची आहे.
अशा रीतीने खूप जास्त पावडर बारीक करायची गरज नाही, ओबडधोबड करू शकता. आणि गॅस ऑन करायचा, जास्त हीट द्यायची नाही, कमी आचेवर ते आपल्याला सगळं गरम करून घ्यायचं आहे. पाहू शकता लसणाचा आणि आल्याचा कलर बदलल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून थोडंसं कोमट झाल्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने आपलं हे तयार तेल होतं.
तीळ तेल, आलं आणि लसूण सोडून इतर जे घटक आहेत त्याची चांगली छान अशी आपल्याला एक पावडर तयार करून घ्यायची आहे आणि ती एका डबीमध्ये, एअरटाईट डबीमध्ये स्टोअर करायची आहे. ज्यावेळेस आपल्याला हे तेल बनवायचे आहे त्यावेळेस ती पावडर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. या तेलाने मसाज कसा करायचा तर दुसऱ्याच्या मदतीने आपण हे करून घेऊ शकतो, कारण आपल्याला स्वतः आपल्या पाठीचे मसाज करणं शक्य नाही. त्याच्यामुळं जो कोणी मसाज करणार आहे त्याच्यासाठी इन्स्ट्रक्शन देईल की पाठीच्या मणक्याला आपल्या ह्या दोन्ही अंगठ्यानी आणि अंगठ्याच्या साईडला खालचा जो भाग आहे याने मसाज करायचा आहे. अशा रीतीने वरनं पूर्ण मणक्याला मसाज करायचं नाही की मणक्याच्या मणकामध्ये असेल तर त्याच्या साईडनी अशा रीतीने वरनं खाली असा मसाज करत जायचा आहे. अंगठा आणि हा भाग असा प्रेस झाला पाहिजे मणक्याच्या साईडने, या रीतीने आपण मसाज करायचा आहे. हळूवार रीती मसाज करायचा आहे, थोडीशी रग लागली पाहिजे, खूप जास्त जोरात पण प्रेस करायचं नाही. अशा रीतीने तुम्ही एक 5 ते 10 मिनिटं मसाज सकाळी करू शकता. स्पेशली काय करायचं आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही थोडंसं वॉर्मअप करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे तेलाने छान मसाज करून घ्या आणि मी ज्या 2 एक्सरसाइज सांगणार आहे त्या एक्सरसाइज करा आणि त्याच्यानंतर छान गरम किंवा कोमट पाण्याने आपण आंघोळ करू शकता.
व्यायाम करण्यासाठी सुरुवातीला वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. तर थोडंसं वॉर्मअप करायचं आहे, पाय साईडला वरती खाली थोडेसे हलवायचे आहे जेणेकरून मसल थोडे रिलॅक्स होतात. त्यानंतर आपल्याला प्रॉपर एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर पहिली जी एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये आपले दोन्ही पाय आपल्या साईडला ओढायचे आहे. अशा रीतीने पंजाच्या साईड आहे ते आपल्या साईडला ओढून घ्यायचं आहे, जेवढं शक्य आहे तेवढं आपल्या जवळ ओढायचे आहेत पाय. आणि पाठीचा कणा सरळ असला पाहिजे किंवा तुम्ही भिंतीला टेकून बसलात तरी हरकत नाही. आणि या रीती बसून आपण बटरफ्लाय पोझिशन करायची आहे, म्हणजे आपले गुडघे आहेत ते खालीवर असे हे करायचे आहेत आणि काउंट करायचं आहे, 10पर्यंत काउंट करायचं आहे तुम्ही. आणि त्यानंतर थोडंसं रिलॅक्स करायचं आहे आणि परत दुसरा सेट सुरू करायचा आहे. सुरुवातीला फक्त 2च सेट करा आणि नंतर तुम्ही ते हळूहळू वाढवायचे आहे. खूप छान इफेक्ट होतो, पायाच्या शिरा मोकळ्या होतात आणि पायाचं दुखी पण खूप कमी होते. परत रिलॅक्स व्हायचं आहे. आता दुसरा जो व्यायाम आहे त्याला आपण सुरुवात करू. असं खाली झोपायचं आहे, शक्यतो खाली बेडशीट किंवा मॅट घेऊ शकता. सरळ झोपायचं आहे
आता ही एक्सरसाइज सगळ्यांना जमन असं नाही, पण प्रयत्न करून पहा. हात सरळ ठेवायचे आहे, त्यानंतर पाय थोडेसे गुडघ्यामध्ये फोल्ड करायचे आहेत आणि त्यानंतर कमरेचा भाग जो आहे तो वरती उचलायचा आहे, जेवढं शक्य आहे तेवढे वरती उचलायचा आणि 10पर्यंत काउंट करायचा आहे. अशा रीतीने काउंट करून तुम्ही जेवढं शक्य आहे तेवढं होल्ड करा वरती आणि त्यानंतर हळूहळू परत रिलॅक्स पोझिशनमध्ये यायचं आहे. अशा रीतीने तुम्ही पहिले 1 ते 2 सेट करू शकता आणि हळूहळू ते वाढवायचे आहेत. अशा रीतीने सरळ रेषेमध्ये आपला कमरेचा भाग जो आहे तो उचलायचा आहे, याच्यामुळं खूप फायदा होतो. आता ज्यांना हे शक्य नाही, ज्यांचं खूप वजन आहे, त्यांनी काय करायचं आहे की अशी बेडशीटची एक गुंडाळी करून घ्यायची आहे किंवा टॉवेलची. खूप मोठी करावी असं काही नाही, छोटी सुरुवातीला केली तरी चालेल. आणि अशा रीतीने कमरेच्या खाली म्हणजे पाठीचा आणि कमरेच्या खालचा भाग आहे त्याच्यामध्ये आपण ती ठेवायची आहे आणि पाय सरळ ठेवायचे. प्रथमतः उजवा पाय आपण फोल्ड करायचा आहे, त्यावेळी डावा पाय सरळ असला पाहिजे. उजवा पाय अशा रीतीने फोल्ड करायचा आणि गुडघ्याला पकडून आपल्या साईडला खेचायचा आहे या पद्धतीने आणि काउंट करायचं. अशा रीतीने आधी उजवा पाय, त्यानंतर रिलॅक्स पोझिशनमध्ये येऊन परत डावा पाय वरती घ्यायचा आहे आणि सेम आपल्या साईडला गुडघ्याचा भाग आपल्या साईडला खेचून मान वरती घ्यायची आहे. यामुळे मणक्याच्या पूर्ण मानेपासून खालच्या कमरेच्या मणक्याला ताण पडतो आणि ज्या काही शिरा आखडलेल्या आहेत, नसा दबलेल्या आहेत त्या मोकळ्या व्हायला मदत होते, खूप छान फायदा होतो. अशा रीतीने आपण रोज हे व्यायाम 2 प्रकार करू शकता.
तर अशा रीतीने हे तेल वापरून आणि ह्या एक्सरसाइज करून तुम्हाला नक्कीच एक 10 ते 15 दिवसात हळूहळू फरक जाणवायला लागेल आणि कंटिन्युअसली तुम्ही हे जर करत राहिला तर नक्कीच तुमच्या मणक्याचे त्रास आहेत किंवा सायटिकासारखे त्रास आहे, पायदुखीचे त्रास आहेत, मांड्यांमध्ये खूप जडपणा येणे, मांडी किंवा घालणं किंवा चालणंसुद्धा शक्य होत नाही बऱ्याच वेळा, तर हे सगळे त्रास कमी होऊ शकतात. तर नक्की हा प्रयोग करून पहा आणि कसा वाटला हा प्रयोग हे नक्की कमेंटद्वारे कळवा. खूप जणांचे फोन कॉल्स येतात, पण बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असे वेगवेगळे माझे व्हिडिओ कसे पाहिजे हे माहीत नाही. त्याच्यामुळे नक्की याच्यासाठी काय करायचं आहे की खाली सबस्क्राईब हे बटन दिलेलं आहे, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि साईडला बेल आयकॉनचं बटन आहे ते पण प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज पुढे येणारे आणि आधी जे मी पोस्ट केलेले आहेत ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आज माझ्याकडनं एवढंच होतं. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.